अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Mohol विधानसभा मतदारसंघाचे आमदार Yashwant Mane यांनी गुरुवारी सोलापूर येथे पार पडलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत बोलताना मतदारसंघात अनेक गावातून अनुसूचित जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. महादेव कोळी समाज आणि पारधी समाज केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजनांचा लाभ या आदिवासी बहुल गावांना मिळणे क्रमप्राप्त असतानाही सहाय्यक आयुक्त दर्जाचा अधिकारी यासाठी नियुक्त आहे. मात्र मागील चार वर्षात Mohol मतदारसंघातील आदिवासी वस्ती असलेल्या गावांना कुठल्याही योजनेचा लाभ दिला नाही. तर तीन हजार चोपन्न आणि दोन हजार पंधरा योजनेच्या निधीबाबत समाज कल्याण विभागाने अजून कुठलेही प्रस्ताव मागितले नाहीत. याकडे आमदार Yashwant Mane यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचं लक्ष वेधलं आहे.
आदिवासी विभाग म्हणजे अनुसूचित जातीसाठी जमातीसाठी दोन हजार नऊ आणि दोन हजार दहा म्हणजे दोन हजार नऊ मध्ये केंद्र सरकारने आणि दोन हजार दहा मध्ये राज्य सरकारने आदिवासी गाव म्हणून घोषित केले दोन तरडगाव आणि वाघोली, हे मी सभागृहामध्ये बी बोललो. परंतु सहाय्यक आयुक्त दर्जाचे आपण ऑफिसर या ठिकाणी सोलापूरमध्ये बसवलेले आहेत, पण पाठीमागील चार वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची योजना या डिपार्टमेंट मार्फत मतदारसंघामध्ये राबवली नाही. दोन वर्षापूर्वी आम्ही ठक्करबापामध्ये काही गाव पारधी समाज ज्या ज्या गावामध्ये आहे त्या ठिकाणी आरक्षित जागा आहेत अशा ठिकाणचे आम्ही प्रस्ताव पाठवले. केंद्र राज्य सरकारने सांगितले की या गावांना ठक्करबाप्पामधून आपण निधी देऊ शकतो. पाठीमागील दोन वर्षापासून कुठल्याही प्रकारचा निधी पारधी समाजासाठी किंवा महादेव कोळी समाजासाठी दिला गेला नाही. वास्तविक आता बारा वर्षापासून ही दोन गावं जर केंद्राने आणि राज्याने आदिवासी म्हणून घोषित केले असतील, ज्या गावाला चाळीस टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या असेल त्या गावाला आदिवासी गाव म्हणजे अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये घोषित केलं जातं. परंतु या डिपार्टमेंट मार्फत कुठल्याही प्रकारची सोय करण्याचा किंवा देण्याचा प्रयत्न केला नाही. आपण सहाय्यक आयुक्तांना विचारू शकता. त्याच्यानंतर दुसरा माझा प्रश्न आहे, जिल्हा परिषद जिल्हा परिषद मार्फत जिल्हा नियोजन मंडळामध्ये तीस चोपन्न आणि पन्नास चोपन्नच्या कामाच्या दादा प्रमा झाल्या, परंतु समाज कल्याण विभागामार्फत अजून प्रस्ताव सुद्धा मागितले किंवा कुठल्या गावातल्या कुठल्या वस्तीला आपण किती निधी देऊ शकतो हे आजपर्यंत, आज डिसेंबर संपला तरी सुद्धा कुठल्या प्रकारच्या सूचना दिल्या गेल्या नाहीत किंवा प्रस्ताव मागवलेले नाहीत. त्याच्यानंतर दादा पाठीमागील दोन वर्षापूर्वी पाठीमागील दोन वर्षापूर्वी दादा ऐंशी किलो
त्यामुळे तो आपल्याला पुढच्या वर्षी कंटिन्यू करता येतो. आत्ता आपला आराखडा त्याचा तयार झाला, कामं मागून घेऊ, एकतीस मार्चला लॅप्स नाही होणार.
दादा ऐंशी किलोमीटरची कामं माझ्या दोन वर्षापूर्वी पानंद रस्त्यामधून मंजूर झालेली आहे. संपला विषय, शुद्धीपत्रक देऊन टाका, जास्त डोकं चालवायची कारण नाही.
चला, ओके Okay okay.
बरोबर दादा?
त्यांचाही फक्त एक सूचना माझ्याकडे.
एक दोन शब्द झाले.
साहेब, शहराचा विषय आहे, शहराबद्दल बोलू द्या.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर दादा गौण खनिज गौण खनिज माझ्या मतदारसंघामध्ये बेगमपूर आणि मिरी या दोन ठिकाणी वाळूचे मोठे पॉईंट झाले पाठीमागे आणि प्रत्येक वर्षी होतात.
ग्रामीणच चालू आहे.
गौण खनिज निधी स्थानिक विकासासाठी आपण जो देतो तो पाठीमागील चार वर्षामध्ये एकही रुपया मिळाला नाही. त्या भागातले सर्व रस्ते इतके खराब झालेले आहेत आणि दादा आपल्या बजेटमधून किंवा जिल्हा परिषद डीपीडीसी मधून आपण किती रस्ते दुरुस्त करणार, एकही रुपया मिळाला नाही दादा आतापर्यंत, एकही मिळाला नाही.